तिसऱ्यांदा पंतप्रधान शपथ घेतलेली आहे. आपल्यासोबत हिंगोली विधानसभेचे आमदार मुटकुळे साहेब आहेत. साहेब, आपण पेढे वाटून आनंद व्यक्त केला आहे, स्वतः फुगडी पण खेळली, आपण काय सांगता?
आज देशातल्या सामान्य जनतेला खूप मोठा आनंद झालेला आहे, कारण गेल्या 10 वर्षात मोदी साहेबांनी गोरगरिबासाठी केलेलं काम, अखेरच्या माणसाला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केले आहे. हे तर 10 वर्ष ट्रेलर होतं, पण येती 5 वर्ष हा देशाचा खरा विकास होणार आहे. सामान्य माणसाला, त्याच्या अखेरच्या माणसाला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. देशातला शेतकरी सुखी समाधानी व्हावा, शेतकऱ्यांच्या शेतीला 100% पाणी मिळावं, त्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आज नदी जोडणीचा प्रकल्प जो अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न प्रत्यक्षात मोदी साहेबांच्या माध्यमातून उतरणार आहे. आमचा व्यापारी असो, शेतमजूर असो किंवा गोरगरीब असो, ज्याला मोदी साहेबांना पहिली जे घोषणा केलेली आहे की कुणीही माणूस या देशातला इलाजाविना पैसे नसल्यामुळं मरू नये, त्यासाठी त्यांनी 5 लाख रुपयाचं कवच आमच्या सामान्य लोकांना दिलं आहे. ते अधिक बळकट करण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत. त्याचबरोबर या 10 वर्षाच्या कालखंडात आणि कालच्या निवडणुकीत ज्या ज्या लोकांनी अपप्रचार केला की देशाची घटना बदलणार आहेत आणि खाजगीकरण करणार आहेत, या सगळ्या सवलती गरिबांच्या बंद करणार आहेत, मित्रो, यासाठी कालच आपण पाहिला असेल नरेंद्र मोदी साहेबांनी संसदेच्या सभागृहात आपल्या देशाच्या घटनेला प्रथम स्मरून, प्रथम त्या घटनेवर डोकं टेकून त्याला सलाम केला आहे. आणि पहिल्याने त्यांनी सांगितलेलं आहे, जगातला
माननीय मोदी साहेब, आपण पाहिलं तिसऱ्यांदा त्यांनी आज त्यांची शपथविधी झालेला आहे. आता जे जे राहिलेलं काम आहे या देशामधलं, मग ते विकासाचं काम तर खूप केलं आहे, पण अजूनही विकास संपत नाही. ते विकासाचं काम या पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी साहेबाचं सरकार करणार आहे. त्याबरोबर या महाराष्ट्रातलं जे काम आहे, आपण पाहतोय महायुतीचं सरकार आल्याच्यानंतर जे जे काही प्रश्न होते ते प्रश्न मग आरक्षणाचे असतील, ते प्रश्न विकासाचे असतील, सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब, आपले अजित पवार साहेब, या साहेबांनी आपण पाहिलं आहे पूर्ण प्रश्न सोडण्याचं काम या महाराष्ट्रातसुद्धा केलेलं आहे. यापुढंही महाराष्ट्राचं सरकार आणि देशाचं सरकार या महाराष्ट्रातला जे जे राहिलेला विकास, या हिंगोली जिल्ह्यात राहिलेला विकास.